श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं marathi gruhini special चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसमध्ये margashirsha guruvar केव्हा सुरू होणार आहेत आणि कोणत्या तारखेला हे गुरुवार असणार आहेत, चार गुरुवार आहेत की पाच गुरुवार आहेत ते पाहणार आहोत. त्याचबरोबर जर तुम्ही पहिल्यांदा हे गुरुवार पकडणार असाल तर त्याचे काही नियम आहेत, म्हणजे काय करायचं आणि काय करू नये हे मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून महालक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, घरात श्री महालक्ष्मी तुमच्या नांदतील, पैसा आनंद सर्व काही तुम्हाला मिळेल. यासाठी तुम्हाला हे नियम पाळावे लागतील. जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. हिंदू पंचांगानुसार सर्वात शुभ महिन्यापैकी एक मानला जाणारा margashirsha महिना खूप महत्त्वाचा आहे. margashirsha महिन्यामध्ये श्री महालक्ष्मीचा वास आहे. या महिन्यामध्ये जर तुम्ही देवी महालक्ष्मीची पूजा केली तर ती लवकरच फळ देते. त्यासाठीच मार्गशीर्षातला प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण स्त्रियांसाठी विशेष आहे. या दिवशी वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना करतात. या व्रताच्या दिवशी वैभव लक्ष्मी घटस्थापना करून पूजा केली जाते व शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. प्रत्येक वर्षी चार किंवा पाच गुरुवार येत असतात. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये margashirsha दोन डिसेंबर दोन हजार चोवीसला सुरू होणार आहे, ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला संपणार आहे. पहिला गुरुवार पाच डिसेंबरला आहे, तर दुसरा गुरुवार बारा डिसेंबर, तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबर आणि चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबरला आहेत. म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये एकूण चार गुरुवार असणार आहेत. तीस डिसेंबरला अमावस्या आहे. margashirsha अमावस्यामध्ये पितरांना खुश करण्यासाठी काही उपाय केले जातात, जसं की अन्नदान करावं लागतं किंवा तुम्ही गरिबांना काही दान देऊ शकता, पिठामध्ये साखर मिसळून मुंग्यांना खायला घालू शकता, यामुळे पितर खुश होतात. margashirsha महिन्यामध्ये जर तुम्ही गुरुवारचे उपवास करणार असाल तर तुम्हाला काही नियम पाळायचे आहेत. तर आपण पाहूया की यावेळेस काय करावं आणि काय करू नये. दिवसा झोपू नये, ब्रह्मचर्याचे पालन करावे, मांसाहार करू नये, केस कापू नये, नख कापू नये, कुणाची निंदा करू नये किंवा कुणाची निंदा केलेली ऐकूनही घेऊ नये, कांदा लसूण खाऊ नये. या दिवशी म्हणजे गुरुवारी मन शांत ठेवावे. इतरही दिवशी मन शांतच ठेवायचं आहे. घरातील वातावरण आनंदी ठेवायचं आहे. या दिवशी तुम्ही पूर्ण गुरुवार दिवसभर लक्ष्मी मातेचे मंत्र लावू शकता, लक्ष्मी मातेचे गाणे लावू शकता. त्याचबरोबर जर काही कारणास्तव तुम्हाला पूजा करायची नसल्यास, म्हणजे अडचण आली असल्यास तुम्ही दुसऱ्या स्त्रियांकडून ही पूजा करून घेऊ शकता. जर घरामध्ये एखादी स्त्री नसेल आणि जर तुम्ही विवाहित असाल तर तुम्ही तुमच्या नवऱ्याकडून सुद्धा ही पूजा करू शकता. उपवास मात्र तुम्हाला स्वतः करायचा आहे. निराहार राहायचं नाही आहे, पाणी, दूध, फळाहार घ्यायचा आहे.
पुस्तकामध्ये महालक्ष्मी व्रत कथा असते, त्याचबरोबर अष्टकम असतं, आरती असते, महात्म्य असतं, ते सर्व तुम्हाला वाचायचं आहे. जर तुम्ही एकदा बसला तर हे सर्व वाचायला तुम्हाला जमत नसेल, जर तुम्ही कामाला जात असेल तर जेवढं शक्य तेवढं तुम्ही वाचू शकता आणि पुन्हा रात्री अर्धं वाचू शकता. म्हणजे महालक्ष्मी व्रत कथा अगोदर वाचू शकता किंवा अष्टकम आणि महात्म्य जसं तुम्हाला वाचायला आवडत असेल किंवा वेळ मिळत असेल त्यानुसार वाचू शकता. आणि दुसरं तुम्ही संध्याकाळच्या वेळेला वाचून मग त्याच्यानंतर उपवास सोडला तरीही चालेल, पण हे पूर्ण पुस्तक तुम्हाला वाचायचं आहे. पूजेच्या संध्याकाळी लक्ष्मीला गोडाचा पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. या व्रतामध्ये खंड पडू देऊ नये, कोणाला तरी हा उपवास तुम्ही करायला सांगा. स्त्री पुरुष दोघे हे व्रत करू शकतात. पती पत्नी दोघांनी मिळून सुद्धा हे व्रत केलेलं खूप चांगलं आहे, त्यांना खूप लाभ होतो. जर तुम्ही पहिल्यांदाच हे व्रत करत असाल तर तर तुम्ही सात सवाशीण किंवा सात कुमारिकांना हळदी कुंकूला बोलवता, त्यांना फळ देता. पण जर तुम्ही पहिल्यांदाच हे व्रत करत असाल तर पहिल्यांदा तुम्हाला हे पुस्तकसुद्धा सात स्त्रियांना किंवा सात कुमारिकांना द्यायचं आहे. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे व्रत कधी केले नसेल तर नक्की करा, याचा खूप लाभ होतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.